बातमीपत्राच्या या भागात आपलं स्वागत. संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलेल्या अयोध्येतील राम मंदिर लोकार्पण आणि रामलल्ला मूर्ती प्रतिष्ठापनेनिमित्त शाहुवाडी तालुका राममय होऊन गेला होता. तालुक्याच्या मलकापूर, बांबवडे, आंबा, सरूड गावात आनंद उत्सव साजरा करण्यात आला. सामाजिक उपक्रमासह महाआरती आणि महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. अयोध्येमधील रामलल्ला मूर्ती प्रतिष्ठापनेचा क्षण पाहण्यासाठी सर्वत्र उत्साह संचारला होता. मलकापूर इथल्या विठ्ठल मंदिरात स्क्रीनद्वारे अयोध्येमधील मूर्ती प्रतिष्ठापनेचं थेट प्रक्षेपण दाखवण्यात आलं. तर शिवतीर्थ आणि सुभाष चौक या ठिकाणी आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. विठ्ठल मंदिरात केळीच्या बुंध्यापासून बनवलेल्या आकर्षक मंदिरात राममूर्ती ठेवण्यात आली होती. तर श्रीरामांची रांगोळी साकारली होती. मलकापूर शहरातील ऐतिहासिक आणि पुरातन असलेल्या राम मंदिरात अभिषेक आणि महाआरती करण्यात आली. सुभाष चौक शिवतीर्थ इथं महिलांचं लेझिम पथक, ढोलवादन पथकाचा कार्यक्रम झाला. यावेळी कार सेवकांचा सत्कार करण्यात आला. उचतमध्ये दिंडी महाआरती करण्यात आली. भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. तर सरूड इथं विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. एकूणच संपूर्ण शाहुवाडी तालुका राममय झाला होता.